बोला.
आज आम्ही उपविभागीय कार्यालय भोकरदन या ठिकाणी पिंपळगाव रेणुकाई येथील ग्रामपंचायत कार्यालयाचे पूर्ण सरपंच, सदस्य, सर्व मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. याचं कारण असं की गेल्या एक महिन्यापासून पिंपळगाव रेणुकाई येथे पाणी टंचाईच्या संदर्भात आम्ही अधिकारी लेवलला माहिती देऊनसुद्धा कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याकारणाने या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही ग्रामपंचायतच्या नि निधीतून मौजे शेलूद येथील धामणा धरणात एक बोर घेतला होता. त्या बोरला आज सुद्धा चांगल्या प्रकारे पाणी आहे, परंतु स्थानिक एका व्यक्तीने त्या ठिकाणी अतिक्रमण करून त्या बोरचा पाण्याचा उपसा करत आहे. याची कल्पना प्रशासनाला देऊनसुद्धा प्रशासन काही कसल्याही प्रकारची अ, कारवाई करण्यास धजावत नाही आहे. प्रशासनाने निव्वळ फक्त झोपेचे सोंग घेतलेलं आहे. त्या संदर्भात त्या ठिकाणी जर आम्हाला प पाणी उपशायला अ, तो बोर मिळाला तर आज पिंपळगाव रेणुकाईसाठी जी भीषण पाणी टंचाई निर्माण झालेली आहे ती न- समूळ नाश नष्ट होण्यास अ, मदत होईल. परंतु प्रशासनाच्या ढिम्या कारभारामुळं आज गावाला पाण्याच्या संदर्भात खूप मोठ्या त्रासाला सहन करावं लागत आहे.